नमस्कार, मी शशिकांत पेडवाल. TV Maharashtra news चॅनलच्या फास्ट न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर पाहूया सकारात्मक फास्ट न्यूज.
नमस्कार, मी नामदेव टूर्समधनं धनश्री बोलते आहे. थोडंसं फ्लाय 91च्या फ्लाईटविषयी तुम्हाला माहिती द्यायची होती. तर फ्लाय 91ची फ्लाईट सुरू झालेली आहे, 9 जूनपासून चालू आहे. सोलापूर ते गोवा फ्लाईट असणार आहे. सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी फ्लाईट निघेल. ती गोव्याला पोहोचेल 10 वाजता. आणि सोमवार ते शुक्रवार गोवा ते सोलापूर फ्लाईटचा टायमिंग आहे, 7:20ला निघेल सकाळी, ती 8:30ला इथे पोहोचेल. त्यानंतर शनिवार ते रविवार फ्लाईट टाईम आहे सोलापूर ते गोवा दुपारी 5 वाजून 35 मिनिटाचा फ्लाईटचा टाईम आहे. ती सोलापुरात 6 वाजून 50 मिनिटांनी पोहोचेल. तर गोवा ते सोलापूर दुपारी 4 वाजून 5 मिनिटाचा टायमिंग आहे. ती सोलापुरात 5 वाजून 10 मिनिटांनी पोहोचेल. नामदेव टूर्सतर्फे फ्लाईटची बुकिंग चालू झालेली आहे. सध्या आमच्याकडे 10 सीटची बुकिंग झालेली आहे. अजूनही प्रतिसाद मिळतोय सोलापूरकरांकडून. असाच प्रतिसाद राहील सोलापूरकरांकडून अशी अपेक्षा आहे. आणि तुम्हाला बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट नंबर देते आहे, 9518528090, सुहास कोंडेवार. धन्यवाद. फ्लाईट बुकिंगसाठी आमच्या ऑफिसचा ॲड्रेस आहे नवी पेठ, किल्ला बगीच्यासमोर, नामदेव Tours & Travels.